पुज्य भंन्ते राजज्योती व शेलोडी गावचे सरपंच बंडुभाऊ इंगळे यांचा खामगाव येथे वंचित बहुजन आघाडी कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी देवाभाऊ हिवराळे जिल्हाध्यक्ष व वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल आपले पूज्य भंते आदरणीय राजज्योतीजी यांचा वाढदिवस आपण संपूर्ण जिल्ह्यानेच नव्हे तर महाराष्ट्राने साजरा केलेला आहे. त्याचं कारण असं की काल होती धम्मपरिषद आणि धम्मपरिषदेला सध्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर सुद्धा आले होते आणि भंतीच्या वाढदिवसानिमित्त सर्वांना भोजनदान सुद्धा झालेलं आहे. आणि आज आपल्या सर्वांचे लाडके वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते, आमच्या शेलोडी गावचे सरपंच आदरणीय बंडूभाऊ इंगळे यांचा आज वाढदिवस आहे आणि हा दोघांचाही वाढदिवस आज संपूर्ण मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करत आहेत. तर मी भंतेजींना आणि बंडूभाऊंना विनंती करतो, यांनी दोघांनी संयुक्त आजच्या हा केक कापावा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhanteji. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bandu Bhau. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Permanent राहते ना का? बुकिंग होईल पहिले. तरी साधा काम बुकिंग वर.
शुभम भाई.
कालच्या धम्मप्रिया झाला लाखांना खर्च आणि बंडूभाऊ, आमच्या वतीनं तुम्ही जीवा, तुम्ही जगा हजारो वर्ष.
क्या बात है.
अरे मी भूलून जातो. अब निकल गया आपका सब बुरा काल.
वाह.
अब निकल गया आपका सब बुरा काल. हमारी यही गुजारिश रहेगी कि आप जियो हजारों साल.
क्या बात है. हा भंतेसाठी होता.
हे भूलून जातो मग काही.
मेमरीत राहत नाही का?